नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि रानामध्ये आहे, आता घरी चाललो आहे, खाली चाललो आहे रानामधून.
आता आम्ही चाललेलो आहोत.
सोबत कृष्णा, रेणुका पुढं चलतेत. ए मागावा लवकर. ए थांबा थांबा थांबा, ए थांबा, अरे थांबा ना, मला येऊ द्या.
आज कुठं जायचंय आज काय थांबा
दमा ना, दमा ना, कुऱ्हाड घेऊन कुठं चालला? दमा ना.
अरे आम्हाला पळू दे गपचूप.
ए थांबा, ए थांबा पोरं.
अरे थांबा, ए थांबा, गपचूप बंद कर तुला बोलायचं तसलं. आता गवत उपटायचं जायचंय.
ए ए परे, ए ए ए बरं इकडे बघ.
अरे काय आहे रे बाबा, काय बी म्हणतो
ए बुठार नाही ग, बस.
नाही काय नाही तू. काय बी म्हणतो तू.
बघू शकताय रानात, आमच्या रानात भरपूर कापूस आला.
हो हाय, आपल्या रानात कापूस भरपूर आहे.
इकडे खुरपायला आणि ते चालू आहे.
हो हाय हाय, खुरपाय चालू पुरुषाला बर का आपण.
इकडं बघा सगळं. ए दमन चला, हे दमन चला रे.
नमस्कार मित्रांनो, आमचं स्वागत आहे.
म्हातारी म्हणली या खायला आणून टाका शहरी.
काय म्हणली? टाकून खायला मग.
ठीक आहे, खायला.
नमस्कार मित्रांनो, इथे आमचं स्वागत आहे. इथे आम्ही खुरपाय आलेला आहे.
आता इथं खाली आलो रानात.
आता रानाने आलेला आहे.
कुठलं तोडायचंय?
इकडे माझी मम्मी आहे, पप्पा आहेत बसलेले. बघा
तोड
बघा मित्रांनो, इथं माझी मम्मी होती बसलेली बर का. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे.
तोड लवकर.
दिला तिने
शांत शांत बस आहे, तू बोल नको बडबड.
शांत शांत शांत.
गप बस,
आज तू का बसणार रे? काय बी बोंबला तसं.
जास्त मध्ये बोलू बरं का.
अरे गपची बस रे. उंदर उंदर
गप बस ना, आता काही मध्ये बडबड करू नको ग.
उंदऱ्या उंदऱ्या मुंगळ्या फुंगळ्या. काय काय मम्मा? हो आले की. हो
बाबळीचं झाड तोडायला आहे.
इथं आमचं स्वागत आहे. इथे आम्ही बसलेलो आहेत. आता इथे खुरपाय चालू आहे.
ए ए
आमचे आई वडील खुरपायला बसलेले आहेत. मी आता मुनी भाऊच्या मागं आहे. माझा भाऊ आहे एक मोठा आणि एक बारका.
काय करते ते?
एक करतोय शाळा आणि एक करतोय काम.
ए शिला घेऊन चलते वरी.
कुठं रे वरी?
अरे शिला टाकू वरी.
हो चला.
वरी घेऊन चला.
बघू शकता तुम्ही, रानात आलोय. शिला टाकू वरी. हा, घरी घेतो ना मी. हा, काय काय दत्त टाकतो ना,
लड्डू मुत्या हळतनी संसार ड्रायव्हर, लड्डू मुत्यानं अवतार संसार ड्रायव्हर.
टाकतो. काही बडबड करू नको, शांत बस.
अरे का बसणार रे तू?
सगळं तोडते,
कमन तू आडायचं ते सगळं.
सगळं तोड रे.
काय कर, त्याला येळू घेऊन ये जाऊन.
हां, कुठला
मोठे मोठे फाटे मोडून स्टील नेऊन टाकू.
कुठले
कुठले रे?
कुठे येळू? होय रे, येळू कुठे? कुठे येळू? बाबा विचार बरं, येळू येळू कुठे?
मोबाईल.
लड्डू मोत्यानं अवतार.
काहीतरी ते शिवीला शिवीला टाकायला
बघू शकता मित्रांनो, मी इकडे आलेले आहे,
येळू आणायचं म्हणतोय.
तुम्ही बघू शकता. आज माझा भाऊ माझा फोटो काढीत आहे.
बडबड जास्त नाही, जास्त नाही करायची बडबड.
का नाही रे करायची? जमत नाही का इथं बरोबर? कमून जमत नाही रे? तसंच करतोस रे तू. फक्त इतका व्हिडिओ काढला तरी बस नाही होत तुला. लय छान छान माय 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 माय.
तिथंच थांब. हे संपूर्ण जी रान तुम्हाला दिसतंय हे सगळं हे आमचं. हे रस्ता यायला इथून इथून घरी जायला रस्ता वरी, घर तिकडे डोंगराच्या कडलाच आहे.
घर आमचं वरी आहे, डोंगराच्या कडेला आहे आमचं घर. बघू शकतात मित्रांनो, इथे आम्ही सावलीला उभा राहिलेला आहोत.
नमस्कार मित्रांनो, आता बस
भात झाला.
आज एवढंच, बाकी पुढल्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि लाईकचं बटन दाबा.